आजच्या पेट या पेटकरांच्या मैदानातील सात नंबरचा मानकरी सातवा क्रमांक पटकावला योगेश भाऊ साठे मान मोळशी या गाडीचा सातवा क्रमांकला सुंदर अशी गाडी पळाली कानिपणा प्रसन्न शिवन्या समीरांना शिलार पहिलवान योगेश भाऊ साठे मान यांचा कॉकटेल पाळाला आणि त्याच्याबरोबर जयवंत काली जुळेवाडी जुळेवाडीकरांचा राजा ते आजच्या या मैदानातील वनश्री केसरी किताबाचे सातव्या क्रमांकाचे मानकरी सहाव्या क्रमांकाचा मान भटकवला क्रमांक एक वर संग्राम बादल ग्रुप सासवर या गाडीचा सहावा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाहिली सासवडकरांच्या नावावर नशी आजमोला कुमारी सिया समीर शेठ वाडकर दरेवाडी पुणे अजित शेठ जगदाय मोरगाव यांचा भोळा शंकर पाला आणि त्याच्याबरोबर स्नेहा सुदाम चव्हाण उजनी नाशिक शिवा फॅन्स क्लब बिराल रिया जयेश पाटील सोनारपाडा दैवडी यांचा पाला बादशा आणि शंकर वनश्री मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी पाचव्या क्रमांकाचा मानकरी ठरला पाच वर धवलेली गाडी जय भवा प्रसन्न सरपंच अण्णा यादव वाळू सम्राट करार या गाडीचा पाचवा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाळाली सहाव्या सेमी मध्ये दोन गाड्यांना सामना निकाल दिला आणि दोघां संगनमत झालं आणि एक एक बैल पाहला दोन्ही गाड्या अशा आहेत जय भवानी प्रसन्न सरपंच अण्णा सेट घाडगे पाच वर पोपट सेट मध्ये कोरेगाव यांचा जलवा पाहला आणि त्याच्याबरोबर जय पराजय ग्रुप नाशिक अमित शेठ पाटील नरसी यांचा तांडव पाला आणि दुसरी गाडी नाथ साय प्रसन्न शेठ घरात वर्ष उलेख कराव यांचा दशमिंद केसरी बकासूर पाला आणि त्याच्याबरोबर हर्षराज भोसले वाघिरी वैभव शेठ वाळू सम्राट करार यांचा सरजा पाला सर्जा बकासूर आणि तांडव जलवा या दोघांच्या संगणमत झालं आणि सुंदर अशी गाडी पाहली तांडव आणि सरजाची ते आजच्या या मैदानातील वनश्री केसरी किताबाचे पंचम क्रमांकाचे मानकरी चौथ्या क्रमांका मान भटकवला चार नंबर चे मानखर तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी रोकडेश्वर वसान समर्थ अजित शेट वेगळे घोटावडे मुळशी या गाडीचा चौथा आला सुंदर अशी गाडी पाहाली घरचा साज पाला एका मालकाची ध्वनी बैल पाहली रोखडेश्वर समर्थ अजित शेठ वेगळे घोटावळे मुळशी यांचा उजवीला ला नवीन खरेदी लखन आणि डावीला पहाला लक्षा लक्षा आणि लखन वनश्री केसरी किताबाचे चतुर्थ क्रमांकाचे मानखरी तीन नंबरचा मानखरी तीन नंबरचा मान भटकवला तास क्रमांक दोन धावलेली गाडी माझी जिल्हा परिषद सदस्य क्रमांक नशीब आजमवलं कुमारी आरोई मोहन दडगे जीवन अप्पा दडगे नांदेचिडी पक्षा ग्रुप करंजेपूर यांचा भारत पाला आणि त्याच्याबरोबर शाहिद मुलानी हॉटेल सागर नातेपुते यांची नवीन खरेदी गुरु पाला गुरु आणि भारत आजच्या या वनश्री केसरी किताबाचे तृतीय क्रमांकाचे मानकरी आज संपन्न झालेला भव्य आणि दिव्याचं पंच जंगी मैदान पेटकरांचा वनश्री केसरी आणि या मैदानातील दोन नंबरचा मानका चार वर धावलेली गाडी शिवतेज राहुल सावंत दाव या गाडीचा द्वितीय सुंदर अशी गाडी पाहिली शिवतेज राहुल सावंत धैगाव शिवम डेरी धैगाव यांचा पाखऱ्या पाहला आणि त्याच्याबरोबर सरपंच खेरबा शेठ मोडक स्वराज संदीप शेठ मोडक वडकी पुणे यांचा सुंदर उर्पक कॉकटेल पाहला सुंदर आणि धैगावकरांचा पाखऱ्या आजच्या आज या भव्य आणि दिव्य वनश्री केसरी किताबाचे द्वितीय क्रमांकाचे मानकरी आणि आज संपन्न झालेलं माननीय श्री मोहनराव मदने यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं वनश्री केसरी मैदान आणि या केसरी मैदानातील एक नंबरचा मानकर ठरला प्रथम क्रमांकाचा मान आता तास क्रमांक तीन वर गाडी श्री भरत प्रसाद बापूसाहेब भाडे वाघोली कळंबे नवा पटेल शाखेर बराड बाजी शारदुल ग्रुप तळेगाव या गाडीचा प्रथम अशी गाडी पळाली भैरवनाथ प्रसन्न बाबूसाहेब भाडे वाघोली कळंबी नवा पठान शाकीर पठाण बाजी शहादूल ग्रुप तळेगाव छत्रपती संभाजीनगर यांचा हिंद केसरी चिमण्या पाला आणि त्याच्या जोडीला आई गावदेव प्रसन्न नाना प्रधान अरुण पाटील आणि जगदीश कोळी घोट दर्जाई यांचा सर्जा पाला सर्जा आणि चिमण्या वनश्री केसरी किताबाचे प्रथम क्रमांकाचे मानकरी